नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सावंतांची दुनिया आपल्या मराठी YouTube चॅनलमध्ये. आणि मी पुन्हा आलेलो आहे एक नवीन आपली भाजीची व्हिडिओ घेऊन. आपण एक नवीन प्रकारचा पदार्थ आता बनवणार आहोत, जो की नवीन नाही, जुनाच आहे. आपण घरी बनवत असतो नेहमी आणि जास्त करून थंडीमध्ये बनवतो नाही आपण. तर मेथीचे ठेपले जे की आपण घरी नियमित बनवत असतो, तुम्ही तुमच्या मुलांना वगैरे बनवून घालू शकता. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेथीचे ठेपले कसे बनवतात ते. तर बघू शकता इथे आपण बारीक मेथी चिरून घेतलेली आहे, इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे काय आहे, धने ना, धने जिरेची पावडर.
दही, धना आणि जिऱ्याची पावडर आणि अद्रक लसूणची पेस्ट, हळद घेणार, मीठ मसाला
ओ ये, हे बघू शकता इथे अद्रक लसूणची पेस्ट आहे, इथे दही आणि इथे लिंबू. तर आता हे सगळं मिश्रण आहे ते यामध्ये जाणार आहे.
पावडर 2 चमचे,
तर आता आईने यामध्ये धने पावडर, जिरे पावडर टाकून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही प्रॉपरली.
सगळे टाकू
हा टाक
धना जिरा पावडर, अद्रक लसूणची पेस्ट,
अद्रक लसूणची पेस्ट. अगदी झटपट अशी बनणारी ही आपली रेसिपी आहे आणि एकदम बादशाह लेवलवरती.
बेसन,
बेसन आपण वापरलेलं आहे इथे, आणि ते दही वापरत आहोत आपण.
बेसन आणि हे दही.
ओ ये. तर आता हे जे मिश्रण आहे ते एकत्रित करून घेणार आहोत आपण आणि एकदम हा, लिंबू लिंबू.
अजून हे टाकायचं
तर आता लिंबू टाकायचं आहे, आपण लिंबू पिळून घेत आहोत. थोडासा लाईम ज्यूस यामध्ये,
थोडासा लिंबू,
बस एक नंबर. आता हे सगळं मिश्रण मिक्सिंग करून घ्यायचं ना. तर यामध्ये थोडंसं हिंग टाकलेलं आहे, बघू शकता,
जरासंच
अगदी थोडंसं अन्नपचनासाठी एकदम बादशाह लेवलवरती काम करणारं हिंग. आणि ते आपलं हळद थोडीशी,
हे आपली हळद, हे लाल मसाला, मालवणी मिक्स मसाला,
इथे आपला मालवणी मिक्स मसाला टाकलेला आहे.
तिखट करू
बस झाला, बस झाला.
आणि आता टाकणार थोडं चवीसाठी मीठ.
चवीसाठी आता आपण मीठ टाकतो यामध्ये, बस. आता हे मिश्रण आहे ते एकत्रित एकजीव करून घेणार आहोत आपण.
आणि त्याच्यामध्ये बेसन टाकायचं, हे गव्हाचं पीठ टाकणार ना,
गव्हाचं पीठ टाकायचं. तर आता हे मिश्रण एकजीव करून घेणार आणि बनवणार. तुम्ही थंडीमध्ये काय बनवता ते आम्हाला सांगा कमेंटमध्ये नक्की, आणि लाईक करा, शेअर करा आणि जीव द्या, जीव नको देऊ, प्रेम द्या, जीव नको देऊ मित्रांनो, प्रेम द्या. तर थोडी थोडी जीभ इकडे तिकडे होते, कारण का खूप दिवसानंतर आता आपण बॅग आलेला, कारण का आपला जो कळसुबाईचा एक नाईट ट्रेक आपण जो केलेला आहे, एकदम किंग लेवलचा vlog जो आपण टाकलेला आहे मार्केटमध्ये आपण, पण तुम्ही अवेलेबल नव्हतात आणि तुम्ही बघितलाच नाही तो हे, म्हणून ही जीभ लबलबा चालू आहे थोडी, कारण का सध्या फूड vlog आलेला नाही आपला कोणताच.
हे गव्हाचं पीठ
आता गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, बघू शकता एकदम.
आता ते मळून घेणार मी.
आता हे मिश्रण आई मळून घेणार आहे.
तर मित्रांनो आता जसं की तुम्ही बघताय आपण आता आपलं पीठ मळून घेत आहोत इथे आणि हे पीठ मळून घेतल्यानंतर आपण तव्यावरती शेकून घेणार आहोत,
थोडा वेळ ठेवणार आणि मग लाटून शेकणार.
शेकून घेणार आहोत आणि शेकून घेणार आणि मग मस्तपैकी आपण तुम्ही टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा दही सुद्धा सोबत खाऊ शकता. तर आता हे मिश्रण मिक्सिंग चालू आहे, बघू शकता याचा तुम्ही टाइम लॅप्स शो. तर मित्रांनो बघू शकता आपला जो गोळा आहे तो तयार झालेला आहे आणि आता ह्याला आपण चपातीसारखे लाटून घेणार आहोत आणि लाटून घेऊन झाल्यानंतर आपण काय करणार आहोत आई, खाणार आहोत. तर शेकून घेणार, शेकून घेतल्यानंतर खाणार दही सोबत किंवा तुम्ही टोमॅटोच्या सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता. मी टोमॅटोच्या सॉस सोबतच खाणार आहे कारण का मला टोमॅटोचा सॉस खूप आवडतो आणि दही सुद्धा खूप आवडतं. तर एकदम लच्छेदार असे आपले हे पराठे आहेत.
हे तूप लावणार असेल तेल लावूया.
तूप तूप. तर मित्रांनो आता बघू शकता आपली जी चपाती आहे तिला इथे आकार घेत आहे चपाती स्वतः आणि आता इथे आईने आकार दिल्यानंतरला आपल्या साईडला तवा ठेवलेलाच आहे, त्याच्यावरती आपण शेकून घेणार आहोत. तर असा हा आपला मेथीचे पराठ्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि मित्रमैत्रिणींपर्यंत आमचा हा व्हिडिओ पोहोचवा. तर मित्रांनो आता आपले पराठे बनतच आहेत, तुम्ही बघताय जसं की. तर तुम्ही म्हणत असाल की आईच बनवते पराठे, तर हो मला कारण काय येत नाही, मला आकार बिकार देतात. तर मी आता शेकून काढायचं का फक्त काम करणार आहे. तर मी शेकून काढतो आणि मग तुम्हाला भेटतो पुढे. व्हिडिओ एन्जॉय करा. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एंडिंगला पार्ट दाखवीन की पराठ्याचा आणि दहीसोबतचा व्हिडिओ एक शॉर्ट टाकीन मी, तो सिनेमॅटिक एन्जॉय करा आणि इज्जत द्या. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला आणि प्रेम द्या आणि आम्हाला इज्जत द्या, आम्हाला रिस्पेक्ट द्या. मार्केटमध्ये आमची व्हॅल्यू अप झाली पाहिजे, डाऊन नाही झाली पाहिजे. सध्या मार्केट आमचं डाऊन आहे, तर त्याला सुद्धा तुम्ही एक हलकीशी झेप देण्याची गरज आहे, तर ती झेप द्या. आणि